नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हिंगोली असेल, जळगाव असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, सर्व ठिकाणी हरभऱ्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. अकोला शहरामध्ये आजच्या मितीला हरभऱ्याला आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला तर अमळनेर असेल, अकोला असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या ठिकाणी जळगाव असेल, हरभऱ्याला चांगला रेट मिळत आहे. काबुली चणा या ठिकाणी नऊ हजारपर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या प्रजाती ज्या आहे त्याच्यामध्ये गरडा असेल, चाफा असेल, लोकल हरभरा असेल, त्या सर्व ठिकाणी साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो बाजारभाव गेल्या काही दिवसात आपण बघितला आहे. बाजारभावाचा विचार जर केला तर अमळनेर, धुळे असेल, जळगाव असेल, या महत्त्वाच्या हरभऱ्याच्या मार्केट आहे. तसेच अमरावती, नागपूर सर्व ठिकाणी आजच्या मितीला हरभऱ्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. हरभरा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये वाढायची अजून शक्यता आपल्याला वर्तवलेली आहे. त्यामध्ये बघूया पहिली मार्केट मुंबई सातशे सत्त्याऐंशी क्विंटल आवक आले, सात हजार ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई शहरामध्ये आजच्या मितीला चांगल्या क्वालिटीला हरभऱ्याला मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केट अकोला साठ क्विंटल आवक आले, पाच हजार सहाशे ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला शहरामधील टॉप क्वालिटी हरभऱ्याला पाहायला मिळतो. त्यानंतर जालना नऊशे क्विंटल आवक आली आहे, पाच हजार चारशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना शहरामध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतो. सरासरी दर जालनामध्ये चोपन्न ते साठ रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं धुळे मार्केट. धुळे मार्केटमध्ये आठशे नव्वद क्विंटल आवक आली आहे, पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव धुळे मार्केटमध्ये सरासरी पन्नास पंचावन्न रुपये दर आहे. नागपूर अकराशे नव्वद क्विंटल आवक आली आहे, पाच हजार तीनशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर त्रेपन्न ते साठ रुपये आहे. त्यानंतर अमळनेर मार्केट दोन हजार पाचशे क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर अमळनेरमध्ये साठ ते अडुसष्ट रुपये पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट वाशिम मार्केट नऊशे एक क्विंटल आवक आले आहे, पाच हजार चारशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वाशिम शहरामध्ये आज पाहायला मिळतो. चोपन्न ते एकोणसाठ रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट अमरावती एकतीसशे बावीस क्विंटल आवक आली आहे, पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला हरभऱ्याला आज पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप मार्केट पाहूया. पुणे आठ हजार, माजलगाव पाच हजार चारशे वीस, सिल्लोड पाच तीनशे, हिंगोली पाच सहाशे, वैजापूर पाच पाचशे, राजुरा पाच सहाशे, जळगाव आठ हजार नऊशे, चिखली पाच हजार सहाशे, वाशिम पाच सातशे, रावेर पाच तीनशे, कल्याण सहा हजार सहाशे, गंगापूर पाच सहाशे, जालना आठ हजार शंभर, अकोला आठ हजार चारशे, जळगाव सात शंभर, यवतमाळ पाच सातशे, अमळनेर सहा पाचशे, बीड पाच हजार सहाशे, जिंतूर पाच हजार सहाशे, शेवगाव पाच हजार दोनशे, अंबेजोगाई पाच सहाशे, मुखेड पाच आठशे, मुरुम पाच सहा शंभर, जालना पाच सातशे, अकोला पाच आठशे, यवतमाळ पाच सातशे, मुंबई आठ हजार आठशे, तसेच वणी पाच हजार सातशे, सावनेर पाच हजार सातशे, सटाणा पाच हजार सहाशे, वरुड पाच सहाशे, मेहकर पाच हजार सातशे, तसेच नांदगाव पाच हजार सातशे, वैजापूर सात हजार, परांडा पाच पाचशे, घाटंजी पाच चारशे, काटोल पाच सातशे, सिंदी सेलू पाच हजार सहाशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे लेटेस्ट हरभरा मार्केट रेट, हरभरा बाजारभावाचे लेटेस्ट मार्केट रेट. तसेच सोयाबीन, मका, कापूस, तूर यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्या परिसरात आजच्या मितीला हरभऱ्याला बाजारभाव काय आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.